व्हिडिओचं थंबनेल बघून बिग बॉस फॅन जर तुम्ही असाल तर तुमचे डोळे टवकारले असतील. स्पायने नक्की टाकलं काय आहे की आपण बिग बॉसच्या घरात नक्की जाऊ शकतो. जाणून घेऊया काय आहे नक्की हा विषय, तुम्ही कसं जाऊ शकता बिग बॉस मराठी सीझन पाचच्या घरामध्ये. नमस्कार, मी आहे अक्षय, आपण बघत आहात आपल्या सगळ्यांचं लाडकं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे the one and only Spy React. चला तर सुरू करूया. मित्रांनो, बिग बॉस मराठीचा सीझन जेव्हा केव्हा आपल्या भेटीला येत असतो तो प्रदर्शित होण्यापूर्वी त्याच्या बॅकएंडला बरेचसे कामं चालत असतात. मग ते बिग बॉसच्या घराची ट्रायल असेल किंवा कॅमेराची टेस्टिंग असेल किंवा बिग बॉसच्या घरात कंटेस्टंट ज्या प्रकारे वावरतील ते कसे वावरतील आणि ते नक्की कॅमेरामध्ये कसे दिसतील या प्रकारच्या विविध टेस्टिंग या बिग बॉसच्या घरामध्ये होत असतात आणि ह्या प्रत्येक सीझनलाच होत असतात. आता इथे एक प्रश्न येतो तो म्हणजेच बिग बॉसच्या घरामध्ये या टेस्टिंगसाठी नक्की घेतलं कुणाला जातं? आता रिअल कंटेस्टंटला तर या बिग बॉस मराठीच्या घरात सीझन सुरू होण्यापूर्वी तर आमंत्रित करणार नाही आणि त्यांची टेस्टिंग घेणार नाही, कारण गोपनीयतेचे तत्व असतात आणि त्यामुळेच बिग बॉसच्या घरातल्या एका कंटेस्टंटला माहीत नसतं की दुसरा कंटेस्टंट कोणता असणार आहे. किंवा बिग बॉस मराठी असू द्या, बिग बॉस हिंदी असू द्या किंवा भारतातलं कुठल्याही भाषेतलं बिग बॉस असू द्या, यामध्ये बिग बॉसचा सीझन सुरू होण्याच्या अगोदर डमी कंटेस्टंट नावाचा प्रकार असतो, जे की बिग बॉस मराठीच्या घरामध्ये चोवीस तास किंवा बारा तास राहून येतात आणि बिग बॉस त्या कंटेस्टंटच्या स्वरूपामध्ये आपल्या सगळ्या टेस्टिंग करत असतं. एकंदरीत आतापर्यंत तुम्हाला विषय क्लिअर झाला असेल की नक्की बिग बॉस मराठी सीझन पाचच्या घरामध्ये तुम्ही कसं जाऊ शकता. हाच डमी कंटेस्टंट बनून तुम्ही बिग बॉस मराठी पाचच्या घरामध्ये नक्कीच जाऊ शकता. म्हणजेच जे घर महाराष्ट्राला जून महिन्याच्या शेवटी दिसणार आहे ते घर तुम्ही हल्ली हल्लीच बघू शकता. त्या घराचा प्रत्येक कानाकोपरा तुम्ही अनुभवू शकता आणि तिथे वास्तव्य करून तुम्ही परत एकदा येऊ शकता. तर तुम्हालाही हाच प्रश्न पडला आहे का की नक्की आपण ह्या बिग बॉस मराठी सीझन पाचच्या घरामध्ये कसं जायचंय? सोपी प्रोसेस आहे. या बिग बॉस मराठीच्या घरामध्ये जाण्यासाठी काही एजन्सी थ्रू तुम्ही जाऊ शकता, त्याबरोबरच स्पायच्या कॉन्टॅक्टमधून सुद्धा तुम्ही जाऊ शकता. आश्वासन देत नाहीये की प्रत्येक जणच या घरामध्ये जाऊ शकतो, कारण लिमिटेड मेंबर आहेत. बिग बॉसचे कंटेस्टंट जेवढे असतील त्यापेक्षा दोन पट जास्त कंटेस्टंट या बिग बॉस मराठीच्या घरामध्ये जाऊ शकतात ॲज अ डमी कंटेस्टंट म्हणून. त्यामुळेच तुम्हाला जर बिग बॉसच्या घरात जर जायचं असेल तर पटापट स्पायच्या ऑफिशियल इंस्टाग्राम I डीवरती तुम्ही तुमचं नाव डी एम करा. नावाबरोबरच तुमचं वय, तुमचं जेंडर, तुम्ही कुठे राहता आणि तुम्हाला नक्की दादासाहेब फाळके चित्रनगरी म्हणजेच गोरेगाव फिल्म सिटीमध्ये जाण्यासाठी साधारण तुमच्या घरापासून किती अंतर कापावं लागतं हे मला मेसेज करा. त्यानुसार तुमचे नावं समोर प्रोव्हाइड केल्या जातील आणि त्यातून शॉर्ट लिस्टेड होणाऱ्या काही निवडक प्रेक्षकांना संधी मिळणार आहे बिग बॉस मराठी सीझन पाचच्या घरामध्ये ॲज अ डमी कंटेस्टंट म्हणून जाण्याची. तर मित्रांनो, तुमची ही जर इच्छा असेल तर वाट कसली बघताय, लगेचच पटापट डी एम करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण अफलातून आणि थेट फ्रॉम सेट गोष्टी आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळत असतात. Stay tune with Spy. Bye bye.